हा किती दीड लाखाला इतक्या की मग कशाला बसा हो.
इतक्यात आज आठ दिवस तुला का बरं किती?
हा
नाही केलं काय त्याच्यामध्ये घरी तर राहत
हा मला लाखाला कुठे मिळते चेक करावं. नाही दादा उजड सांगा काहीतरी
मागायला इथं.
हा मग
कसं झालं म्हणलो ते ऐकलो मी बी.
म्हणलो की मी एक सऱ्या बी खोरात होईना.
हा
करावं ते करावं ते म्हणा वाटते दादा हो.
नाही नाही होय ना होय.
दोघाचे बुक नाही नाही हो का दोघाचे बुक सोडा होते हो.
नाही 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 नाही
मागा एकदा घ्या नोटून म्हणा एकदा काय म्हणायचं मोठा सौदा आहे म्हणा की. म्हणा उगाच थोडक्यात अडचण नका.
दादा एक बाईची घेऊ दादाची
हा.
द्या हो आप्पा बायला द्या
बघा मन सोयऱ्याचं किती मोठा आहे.
गुरुजी गेला मागून.
द्या द्या द्या.
नाही बरं केलं घाटावर मागण्यात का गुरुजीचा धडा काय ते
हा. बावीसचा मोठा आहे.
काय मागते गुरुजीला?
मागतीला गेला गुरुजी हो.
पहिलं मागलेला बी मागते नाही.
हा.
बांधा.
हे हे
दाताला किती दातात बरं?
सहा सात आठ आहेत बाया.
दोन्ही सहा सात का? काय सांगितली तुम्ही त्याची किंमत?
ह्याची ह्याची एक पासष्ट.
हां, कितला मागायचं?
ह्याने मागला त्याची एक सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला.
चौदा झालं तरी बैल द्या ना बघा नाही तुम्हाला सांगा आता.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंधरा झिरो सहाशे साठ.
दमान सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंधरा झिरो सहाशे साठ.
नाव काय तुमचं?
निखिल सावंत, हेळंब.
गाव? ठीक. दिले का?
दिले एक पंचावन्नला.
किती? एक पंचावन्न. कोणी घेतली?
त्या व्यापाऱ्याने घेतली, शेतकऱ्याने घेतली.
कुठले आहेत आपण? कोण्या गावचे?
हे कर्नाटक हे गाव सांगा आमचं.
कर्नाटकचे का?
वाटबिडाच नाही करणार देव.
मित्रांनो, या जोडीत सौदा झालेला एक पंचावन्नला. भैया कोण्या गावचे आहेत?
रुईचे आहेत.
रोहित का? दाती कशी तर?
हा दादा.
हा दोन्ही पण कामाला ह्याला लावलेले नाही लावाय का?
हा, नाही ना,
बरं, मार्के काही पूर्ण गरीब खात्रीशीर.
मारणार नाही, काहीच नाही. गरीब आहे कुणी नाही जरा.
बरं बरं. किती? एक साठ सांगा. एक साठ द्यायची काय होईल फायनल?
मागा की तुम्ही.
बरं सांगा तुम्ही काय लास्ट काय असेल तुमची, कितपर्यंत सोडायची सांगा सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव मा मागा तुम्ही मागा. अरे तुम्ही मागले आजपर्यंत.
एक दीड लाखापर्यंत देणार. बरं, नंबर सांगा.
आठ सहासष्ट अठ्ठ्याऐंशी आठ सहासष्ट अठ्ठ्याऐंशी सदतीस नव्याण्णव.
किती? हां, बरोबर नंबर दमान सांगा एकदा.
हा, आठ सहासष्ट अठ्ठ्याऐंशी सदतीस नव्याण्णव.
ठीक आहे. एकच का आपल्याला जोड?
हा.
ह्याची काय सांगायचं? काय सांगा किंमत जोडीची? एक साठ. दाती कशी तर? दाताला सहा सात का दोन्ही? मित्रांनो, दाताला सहा सात दात आहेत, बघून घ्या.
जोड कामाला कसं आहे बरं? कामाला कसं आहे? बरं बरं. मार्का काय मार्का काय म्हणलं नाही ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर अडतीस चौसष्ट चौसष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर अडोतीस चौसष्ट. नाव काय तुमचं?
प्रमोद लिंगनवाड, रुई.
ठीक आहे. गाव? बरं बरं, ठीक आहे. किमतीला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर. ठीक आहे. दाताला किती इथं?
दाताला दोन चार.
दोन चार. बरं, काय सांगितलं किंमत यांची?
दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार. कामाची मारायची पूर्ण खात्री राहील?
कामाची मारीची पुरे बाउंडवर लिहून देतो, शंभर रुपयाच्या बाउंडवर पुरे खाती राहील.
पूर्ण खात्री राहील. ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा मग.
हा, Ulhas Sakaram Chavan,
हां, mobile number?
Chakur police station, police police.
Chakur police station, police आहेत का? बरं बरं.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी झिरो ऐंशी तेरा सहाशे अठ्ठ्याहत्तर.
हां हां, ठीक आहे. किमतीला जमून द्या आपण.
आणा गिराईक देऊन देतो.
बरं बरं बरं
हा हे आणा. ओय, आऊत लावून देतो असं आज देत नाही.
बरं बरं आऊत लावून देणार. बरं बरं बरं
हा, फुकट बैल देत नाही मी असं.
बरं बरं बरं, ठीक आहे.
आऊत लावून हाणल्याशिवाय बैल शोधाच करणार.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक.
आणि बैलावर मी उभा टाकणार नव्वद किलोचा.
उभं टाका ना तुम्ही. बरं बरं.
ते तुमच्यासारख्याला बैल नाही म्हणजे.
पूर्ण पूर्ण खात्रीशीर, खात्रीशीर पूर्ण गॅरंटी.
हा पुऱ्या टोटल खात्री बाउंडवर लिहून देतो शंभर रुपयाच्या.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीची बैल आहे इथं. एकदम जबरदस्त लाल कंधार बैल आहे इथं.
लाल.
त्या फुल तयारीवरचे आहेत बैल. एकदम सारखा जोड आहे. काय सांगेल जोडाची?
एक ऐंशी.
एक ऐंशी. दाती कशी दादा?
आदत.
दोन्ही आदत आहेत का?
हां, एक दोन व्हायले पलीकडला.
कोणता दोन आहे? पलीकडला दोन दात, अलीकडला आदत आहे का? कामाला लावली का?
हो, लागेल.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला एकदम सारखा आहे एकदम. मार्की काय काय नाही ना? पूर्ण खात्रीशीर.
हां खात.
किमतीला एक ऐंशी सांगायचे ना?
हां,
काय होईल फायनल त्याची?
एक ऐंशी.
काय होईल फायनल यांची?
काय नाही, एक साठ.
एक साठ. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. आहे का नंबर?
हा, एक्याण्णव पंचेचाळीस पंधरा ऐंशी अडुसष्ट अडुसष्ट.
सांगा. एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा ऐंशी अडुसष्ट. नाव काय?
संभाजी गर्दी, भाकरवाडी.
गाव? ठीक. किमतीला जमून द्या आल्याच्या नंतर.
हो.
ठीक आहे.
कुठले तो बैल?
माळाकोळी.
माळाकोळीची. मामा काय सांगेल बरं याची किंमत?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याण्णव.
पलीकडे.
दाताला आदत?
नाही, आता आता
आदत ना? कामाला काय लावले का?
नाही आज लावायला.
नाही लावले का? मार्के काय?
हा नाही मारणार हे काय घरच्या बाहेर आले आले.
मार्के काय म्हणलं? नाही ना? बरं बरं, गरीब.
हे हे
बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? सांगा ना
ए नंबर का रे पिंटू बाळू? ए नंबर नंबर काय?
नंबर, सांगा ना एकदा. ऐंशी दहा सत्याऐंशी बासष्ट सत्त्याण्णव. नाव काय आपलं? ठीक. कितला मागायला ते?
घेऊन गेले आमचे पहिले.
एक पाच दहा पंधरा म्हणते मालकाला ह्याला लेकरला मागताय ना, त्यांचा यावं लागतंय.
एक दहा. बरं बरं. तुम्ही तुम्ही काय सांगायला इथं?
आता ते काय हमारा आदमी है वो.
बरं बरं. तुम्ही किती सांगितली?
एक सत्तर बोले.
एक सत्तर. बरं बरं. कामाला याला जोड कसा आहे? हो,
ऐसी को लेके गए हम ही. हाँ, कामाला एकदम भारी.
कामाला कसं आहे म्हणलं जोड?
मग मारायचं नाही काय नाही, चौका उभा नव्हता ना.
मारण्याची पूर्ण गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
हा, लखनगावची.
चलगाव.
एक पंच्याहत्तर.
मामा तुमचा मोबाईल नंबर आहे का? नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव चाळीस चौतीस चौदा पंचावन्न.
सत्त्याण्णव चाळीस चौतीस चौदा पंचावन्न. नाव काय तुमचं?
महादेव मारुती खोंडे.
ठीक आहे. काय सांगायचं जोडाची किंमत? काय सांगायचं किंमत?
त्यांची एक पासष्ट.
एक पासष्ट. कोण्या गावची?
रेणू
रेणापूरची का? दाती कशी आहेत बरं?
पाच हजार.
चार चार. मित्रांनो मोठ्या मोबाईल बैल जोडा आहे, बघून घ्या, जबरदस्त सारखा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर नंबर हे दावणच का आपल्यावाली? बरं, या इकडे एकदा, या इकडे समोर. पुन्हा मोबाईल द्या, नंबर द्या इकडे. ह्याची काय सांगायचे? इकडे कितला दिली? एक साठला दिली. हे दाती कसे तर? या समोर या.
त्याची काय सांगायलीत?
त्यांचे नव्वद.
नव्वद हजार. हे दाती कशी तर?
हे आले दाता सहा सात दात, सहा सात दात.
आलेले. समोरचे दोन्ही सहा सहा दात. ह्याची काय सांगायलीत?
त्यांचे एक सत्तर.
हां, समोरच्या जोडाची?
हा,
समोरचं हे जोड कोणाचं? तुमच्या वालाच आहे?
त्यांचे त्यांचे एक प- पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. हे कसं दाताला? त्या पलीकडल्या वासराच किती किती सांगायला?
केवढं नाही त्याचे एक्केचाळीस सांगा.
एक्केचाळीस.
बघा वासरू मारत नाही, गरीब आहे, लेकरांना धरा.
एक्केचाळीस सांगायचे का त्याचे? नंबर सांगा एकदा. नंबर द्या तुमचा.
बघा दात पित बघा, काही असलं तर घेऊ नको.
हे ना चौऱ्याऐंशी सेहेचाळीस बारा अडतीस पंच्याऐंशी. नाव
काही असलं तर घेऊ नको दादा, पाठीवर पिटीवर शेक न दिसणार.
नाव काय तुमचं? ठीक आहे.
पाठीवर सुळे फिळे असली तर घेऊ नका, एकच भाव.
दाताला कशी बरं आता? हो, दाताला कशी?
सहा सहा
सहा सात का? बरं, काय सांगेल किंमत?
किंमत होय, किंमत सांगायची एक ऐंशी.
हां, एक ऐंशी. बरं बरं.
एक ऐंशी.
हा,
कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे का?
कामाची गॅरंटी.
लावून घ्या की दोन घंटे हाणून, दोन तास हाणून घ्या,
लावून देणार दोन घंटे. हा ना.
दोन घंटे उभा टाका,
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
दोन तास उभा टाकून हाणून पटल्यावर घ्या.
बरं बरं, हो ना.
पटल्यावर घ्या.
मित्रांनो बघा, खात्रीशीर बैल आहेत, मोठ्या मापाचे बैल आहेत. मोबाईल नंबर सांगा एकदा. मोबाईल नंबर सांगा. मालका सांगा ना.
घ्या. चौऱ्याऐंशी बारा चौऱ्याऐंशी पस्तीस सहासष्ट.
दमान सांगा. मालका सांगा एकदा.
मालकाचा अडुसष्ट, नाही, शहाऐंशी अडुसष्ट
अडुसष्ट शहाऐंशी अडुसष्ट
पंच्याऐंशी शेहेचाळीस सव्वीस.
पंच्याऐंशी शेहेचाळीस सव्वीस. ठीक आहे. काय कोण्या गाव जोड?
शिवणखेड.
शिवणखेडचं. दाती कशी तर?
चार चार
चार चार. काय सांगायचं बरं किंमत?
एक साठ.
एक साठ. काम आलेला कसं आहे?
नंबर एक कामाला,
बरं, मारण्याची पूर्ण खात्री आहे का?
पूर्ण खात्री.
एकच का आपल्याला जोड? हे एकल काय काय
एकाला काय ऐंशी.
काय सांगायची? ऐंशी हजार. दाती कसं आहे? सहा दात. कामाला कसं आहे? लावून देणार. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव झिरो नऊ पंचावन्न सदुसष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ पंचावन्न सदुसष्ट. नाव काय आपलं?
सोलंकर.
ठीक आहे. शेखवारा कोणावाला आहे? बरं बरं.
भैया, कोण्या गावचं जोड हो लाल?
हे तळ्याची कंधार सगळे.
बरं, काय सांगितली किंमत त्याची?
दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस हजार. दाती कसं?
दाताला सहा सात.
दाताला सहा सहा. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. मोठ्या मापाचं बैलजोड आहे, लाल कंधार, एकदम जबरदस्त. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा भाई.
त्र्याण्णव सत्तर.
शहाण्णव सत्तर.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर.
शहाऐंशी.
शहाऐंशी.
अडुसष्ट.
अडुसष्ट.
तीस.
तीस. नाव काय तुमचं?
बालाजी लक्ष्मण जाधव.
ठीक. मामा, कितला दिले? दीड लाखा.
त्यांना जनावर बघून धिंगाणा करायला, त्यांना मारायची गॅरंटी की त्यांना बाईला सुद्धा असं मुंडी आली ना. जनावर बघून आता त्यांना धिंगाणा करायला इथं.
कोण्या गावचं?
आणि परग्याचा.
बरं, ते कामाला लावलेलं आहे का लावून सोडलेलं फक्त?
लागून सोडलेला आहे.
किती दाती?
आदत आहे.
आदत.
बरोबर.
काय सांगित किंमत?
एक दहा.
एक दहा. किती गाय लावले आतापर्यंत? गाय किती लावले आतापर्यंत? हा, दीडशे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ.
त्र्याण्णव एकोणसाठ.
झिरो पाच.
झिरो पाच.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
सत्त्याण्णव.
नाव काय आपलं?
बंडू पवार.
ठीक. एकलगाचं का हे?
हा.
एकलगाचं का म्हणलं?
हा, एक.
हे कुठलं आहे?
ते बी तिकडलंच
बरं बरं.
सांग तुझं नंबर.